इराणने दिलेल्या धमकीची. इस्रायल आणि अमेरिकेने केलेल्या हल्ल्यानंतर iran चवताळलाय. एकीकडे इराणची कोंडी करायचे प्रयत्न दोन्ही देशांनी सुरू केलेले असताना इराणने सुद्धा काउंटर स्ट्रॅटेजी आखायला सुरुवात केली आणि त्यानुसार त्यांनी होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यामुळे जगाचं टेन्शन कसं वाढलेलं आहे बघूया हा रिपोर्ट.
इराणची होर्मुझ सामुद्रधुनी बंद होणार, जागतिक तेल पुरवठा साखळी कोलमडणार, कच्च्या तेलाच्या किमती भडकणार. iran Israel संघर्ष दिवसेंदिवस चिघळत चाललाय. दोन्ही देशांकडून एकमेकांची कोंडी करण्याचे प्रयत्न सुरूच आहेत आणि अशातच आता सगळ्या जगाची चिंता वाढवणारी बाब समोर येते, ती म्हणजे तेल आणि वायू वाहतूक होणारी इराणची होर्मुझ सामुद्रधुनी बंद केली जाणार आहे. होर्मुझ सामुद्रधुनी ही आंतरराष्ट्रीय व्यापारी नौवाहतुकीसाठी महत्त्वाची. जगभरातील कच्च्या तेलाच्या वाहतुकीपैकी सुमारे 20% तेल वाहतूक. सामुद्रधुनी बंद केल्यास जागतिक तेल पुरवठा साखळी कोलमडणार, आंतरराष्ट्रीय बाजारातील कच्च्या तेलांच्या किमतीवर परिणाम होणार. होर्मुझ सामुद्रधुनी हा एक अरुंद पण अत्यंत महत्त्वाचा जलवाहतूक मार्ग आहे. इराणच्या आखातात शिरण्याचा हा मुख्य मार्ग मानला जातो. ही सामुद्रधुनी सुमारे 161 किलोमीटर लांब असून व्यापारी नौकांसाठी जलवाहतुकीचा महत्त्वाचा मार्ग आहे. पश्चिम आशियातील प्रमुख तेल आणि वायू उत्पादक देश तसेच त्यांचे आयातदार वाहतुकीसाठी याच सामुद्रधुनीचा वापर करतात. या मार्गावरून डझनभर तेलवाहू जहाजांची ये जा सतत सुरू असते. OPEC म्हणजेच Organisation of the Petroleum Exporting Country सदस्य असलेल्या सौदी अरेबिया, iran, संयुक्त अरब अमिराती, कुवेत आणि इराक हे देश बहुतांश याच सामुद्रधुनीतून आशियाकडे कच्च्या तेलाची निर्यात करतात. शिवाय जगभरात पुरवला जाणारा 1/3 LNG देखील याच मार्गामधून निर्यात केला जातो. म्हणूनच होर्मुझ सामुद्रधुनीला जगाचे तेल वाहतुकीचे हृदय असं म्हटलं जातं. आणि हीच सामुद्रधुनी बंद केली तर भारतासह जगभरातल्या अनेक देशांना त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. होर्मुझ सामुद्रधुनीचा सर्वात अरुंद भाग iran आणि ओमानच्या क्षेत्रात. सामुद्रधुनीवरील नियंत्रण प्रवेशाबाबत iran आणि ओमान यांच्याकडे मोठा अधिकार. इराणकडून वेळोवेळी या मार्गावरील वाहतूक थांबवण्याची धमकी. जागतिक ऊर्जा सुरक्षा आणि आर्थिक बाजारपेठांवर परिणाम. आता कच्च्या तेलाच्या वाहतुकीसारखा कळीचा मुद्दा आल्यावर सगळ्याच देशांची चिंता नक्कीच वाढलेली आहे. होर्मुझ सामुद्रधुनी बंद झाल्यास होणाऱ्या परिणामांचा विचार करता सगळेच देश धास्तावलेले आहेत. Bureau report, Pudhari news.